स्वागत करावं. माननीय गिरीश कदम, सतीश कुलकर्णी, डॉक्टर परमेश्वर पौळ यांना विनंती करतो की वृक्षमित्रांनी सरांचं स्वागत करावं.
Sir sir sir.
अ, अजय शिराढोणकर करतील आणि सोबत पाटील सर आपणही यावं. पर्यावरण गतिविधी लावलेले आहेत. माननीय अजित पाल सिंगजी संधू एक सरांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं. अजितपालजी संधू. शरयू रुद्रवार मॅडम, वनपरिक्षेत्र अधिकारी, सामाजिक वनीकरण यांचं स्वागत. शांताभावी काबरा आणि प्रगती नीलपत्रेवार यांना विनंती करतो. त्यांनी यांचं स्वागत आम्ही विनंती करतो अ, क्षीरसागर आणि सतीश कुलकर्णी सरांना की त्यांचं स्वागत करावं.
इकडे इकडे.
दिलीप अरसोळे, अ, सहाय्यक अभियंता इथे उपस्थित, शहर अभियंता, टायगर ऑटो रिक्षा रिक्षा संघटना आणि अ, रवी ढगेंना विनंती करतो की वृक्षमित्र मोहन पाटील, रवी ढगे आणि अ, सोबत सुनील मोहन दादा उपस्थित आहेत. ज्यांनी पुढाकार घेतला आणि मला इथे सांगावं असं वाटतं, सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट क्लिअर झाली पाहिजे की या नांदेड जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षापासून हरित नांदेडचा वसा घेतलेले आमचे आदरणीय बाबाजी इथे उपस्थित आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच महापालिका पण आपल्यासोबत आली, परंतु या अभियानामध्ये जर आपल्याला गुरुद्वारा लंगर साहिबचे आशीर्वाद मिळाले तर एक अभियान खूप मोठं होणार आहे. मी आदरणीय बाबाजींना विनंती करतो की आम्हाला आशीर्वाद रूपी या अभियानात आपण सामील व्हावं आणि आमचं नेतृत्व आम्हाला मार्गदर्शन करावं, ही अशी मी सर्वप्रथम सर आधी भूमिका मांडतो. मी आदरणीय बाबाजींना विनंती करतो की रेशम सिंग बाबाजी हमारे साथ.
बहुत खुशी की बात है। पूरा कॉरपोरेशन की तरफ से जो भी आप जी ने शुरुआत कर रहे हैं, अभी देखो पहले आप जी को सबको मालूम है, जो भी गुरुद्वारा लंगर साहब की तरफ से पूरे ग्रीन सिटी का झाड़ों का शुरुआत हुई थी, थोड़ा रोड पड़े होने के कारण है, बाकी अभी नई पॉलिसी के हिसाब से पूरा शुरुआत हो रही है। जो भी आपको गुरु घर का साथ आपको सहयोग चाहिए, गुरु घर का साथ सहयोग आप जी के साथ है। सभी अति सत्कार जो सभी अतिथिगण का हम तहे दिल से धन्यवाद करते हैं और सभी के लिए गुरु महाराज परमात्मा के चरणों में अरदास करते हैं। गुरु महाराज सबको अपने चरणों में परमात्मा लगा के रखें। जितना जितना जिंदगी का सफ़र आपने सबको दिया है, परमात्मा सबको अपने चरणों में लगाकर और अपने चरणों के साथ ही लगा लें। और आप जी सभी को बेनती है, आप जी ने सभी ने बच्चे बच्चियों का पूरा ध्यान रखना है। जो वर्तमान समाज चल रहा है, इनका पूरा कोई किसी को नशा नहीं करने देना और मोबाइल टीवियाँ का रात का पूरा संयोग और पूरा सुबह उठ के मंदिर, मस्जिद, गुरु घर, चर्च, गिरजा घर पूरा सभी परिवारों के जीवों को लेके जाना है और रात को परमात्मा को याद करके सोना है। और इतनी की बेनतियाँ प्रवान कर लेना।
वाहेगुरु जी की फतेह. सत श्री अकाल. एक मोठं पाऊल याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात आणि आपण इथे शंभर झाडं लावून सुद्धा सुरुवात केलेली आहे. यानंतर या हरित अभियानामध्ये पंचवीस फुल देके सत्कार हो जाए. रोटरी क्लबचे डॉक्टर संजय पतंगे, सुना अंबुलगेकर आणि इतर जर असतील तर लवकरात लवकर यायचं आहे. अतिशय वेळ कमी आहे, अं, कारण आपण जे पाऊल उचललेलं आहे त्याने प्रत्येकाने याच्यात सहभाग घेतलेला आहे. त्याच्यानंतर गोदावरी नदी संसदच्या सर्व जी छेडा यांनी सुद्धा या अभियानामध्ये सहभाग घेतला. त्यांनी सुद्धा आयुक्त आणि यांच्या सर्व फुलाचा स्वीकार करायचा आहे. अं, ब्रह्मकुमार पर्यावरण जागरूक नागरिक व महिला सर्वांनी सुद्धा, बहिणींनी सर्वांनी या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. कोटकर, डॉक्टर कोटकर सर आणि त्यांची टीम, जे जे डॉक्टर इथे उपस्थित आहेत त्यांनी सुद्धा समूहाचे अजय शिराढोणकर आणि त्यांच्या ज्या ज्या प्रशांत बनसोड आणि त्यांची संपूर्ण टीम त्यांनी आपल्याला अ, फुलाचा स्वीकार करून घ्यायचा आहे. राहू प्रतिष्ठानचे इंटरनॅशनल स्कूल अनुराधा मॅडम आणि हॅपी क्लब नांदेड त्यांनी सुद्धा या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. टायगर ऑटो रिक्षा संघटना अहमद बाबा बागवाले आणि त्यांचे सर्व अ, रिक्षा चालक आपला स्वीकार सत्कार स्वीकारायचा आहे. परमविश्व फाउंडेशनचे डॉक्टर परमेश्वर पोळ आणि नाथजी भोरबांड आणि यायचं आहे. दत्तकृपा सेवाभावी आशीर्वाद घ्यायचा आहे. अ, अग्रसेन समिती व जिल्हा अग्रवाल महिला मंडळ, अ, अरविंद भारतीयाजी, निशाजी अग्र निशा मॅडम अग्रवाल आणि त्यांच्या सर्व महिला भगिनी यांनी पण यायचं आहे. गार्गी संस्कार नांदेडच्या महिला संघटन, विप्र महिला संघटनांच्या यांनी सतीश पारशीवार सर आलेले आहेत आणि त्यांचे स- सहकारी त्यांनी सुद्धा याचा आपल्या फुलांचा स्वीकार करायचा आहे. अ, कृपया स्टेजकडे यायचं आहे. आपल्याला सांगण्यासाठी अभिमानानं सांगावंसं वाटतं की चोवीस संघटना तन मन धनाने एकत्रित झालेल्या आहेत आणि बाबाजी बाबा बलविंदर सिंगजी आपले नेतृत्व करणार आहेत. म्हणजेच आपल्यासोबत संत श्री बाबाजी यांचं गुरुद्वारा लंगर साहिब असणार आहे आणि आयुक्त साहेब आहेत. सर्वजण मिळून नांदेड शहराला हरित करण्यासाठी, नांदेड शहराला एक वेगळं स्वरूप देण्यासाठी आपण सर्व जमलेले आहोत. आपला सर्वात महत्त्वाचं, आपल्याला झाड काय देते हे सर्व कोणाला सांगायची गरज नाही, सर्वांना माहिती आहे. पण आपण ज्या गोष्टीसाठी इथं जमलेलो आहोत ती एकमेव गोष्ट आहे, ओलांडलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आपण आता जर आपण सजग झालो नाही, आता जर आपण जर आपण मागे राहिलो तर आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या येणाऱ्या भावी पिढीला काय म्हणून तोंड दाखवू शकणार? आपण जे सदस्य इथं उपस्थित आहेत त्यांचंही स्वागत आहे. त्या बेग सरांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करा. एक जन आंदोलनाचं स्वरूप या कार्यक्रमाला मिळणार आहे. मी तुम्हाला इथं आत्ताच विश्वास देऊ इच्छितो, आपण जर चांगलं काम केलं तर महाराष्ट्रामध्ये एक रोल मॉडेल नांदेड शहराचं राहणार आहे. अगोदरच काम भरपूर झालेलं आहे, परंतु त्या शहराचं एकत्रित झालेलो आहोत. अतिशय दुसरे मुद्दे जेव्हा एक ग्रुप हे केलेला आहे, प्रत्येकाने आपला नंबर आम्हाला शेअर करायचा आहे. त्या ग्रुपमध्ये आपला आदरणीय तर महा आणि वृक्षांसाठी पण एक एकदा आवाज झाला पाहिजे. भारत माते झाडे लावा.
त्यांचं महापालिकेतर्फे मी स्वागत करतो. आता थोडंसं आपण शॉर्ट मध्ये मी ब्रीफ जे प्रोग्राम आहे ते अ, विशद करतो. दरवर्षी उद्यान विभागातर्फे वृक्ष लागवड अ, करण्यात येत होती, पण यावर्षी कमिशनर साहेबांनी याला व्यापक स्वरूप दिलं. आम्ही जेव्हा त्यांच्याकडून अ, पुढं प्लॅनिंग मांडलो तर साहेबांनी हे डिसेंट्रलाइज करायचं आम्हाला हे केलं आणि सगळं महापालिकेला ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं. म्हणजे त्याच्यामध्ये सगळे झोन कार्यालयांना त्यांनी टार्गेट दिलं, वेगळ्या वेगळ्या विभागांना त्यांनी टार्गेट दिलं. प्रत्येक झोन कार्यालय तीन हजार झाडं लावणार आहे आणि त्याचं नियोजन साहेबांनी त्यांच्याकडून घेत घे- घेतलेलं आहे. अ, प्रत्येक झोननं अ, अ, त्यांच्या एरियामध्ये असलेल्या ऑफिसेस, शाळा, ओपन स्पेसेस, मंदिरं, मस्जिद, बौद्ध विहार ह्याच्या म, जे जागा आयडेंटिफाय केलेल्या आहेत त्या जागामध्ये जास्त नाही, प्रत्येक मंदिरामध्ये चार पाच चार पाच चार पाच झाडं, म्हणजे असे प्र- व्यापक स्वरूप प्रत्येक म्हणजे झोनमध्ये तीन हजार प्रमाणे टोटल शहरामध्ये फक्त झोनकडून अठरा हजार झाडं लावण्यात येणार आहेत. वेगवेगळ्या विभागांना वेगवेगळे टार्गेट दिलेले आहेत. असे एकूण पंचवीस हजार झाडांचं नियोजन आहे. आणि मी जा- काही जास्त अ, वेळ घेत नाही. ह्याच्यामध्ये अ, वृक्षमित्र फाउंडेशनने पुढाकार घेऊन सर जवळपास पंचवीस अ, स्वयंसेवी संघटनांना एकत्रित केलेलं आहे आणि या संघटनांनी फक्त अ, श्रम नाही. त्यांनी आपल्याला संगोपनामध्ये साहेबांची, कमिशनर साहेबांची संकल्पना ही होती की झाड लावणं खूप सोपं आहे, पण त्याला पुढं जे संगोपन आहे ते अतिशय महत्वाचं आणि जिकरीचं काम आहे. आपण किती झाडं लावतो पण त्याच्यामध्ये जगण्याचं प्रमाण खूप कमी राहतो. ह्याच्यामध्ये जोपर्यंत लोकसहभाग होत नाही तोपर्यंत झाडं जगत नाही. ह्यासाठी जे स्वयंसेवी संघटनांचा इन्व्हॉल्वमेंट घेतण्या घेण्यात आलेला आहे. वृक्षमित्र आमचे वृक्षमित्र फाउंडेशनतर्फे संगो संतोष मुगटकर सरांनी पुढाकार घेऊन बऱ्याच संघटनांना एकत्रित करून, सर मी इथं सांगायला म्हणजे अभिमान वाटतो, या संघटनांनी प्रत्येकी दहा हजार कॉन्ट्रीब्युशन फक्त संगोपनासाठी केलेलं आहे. तर तो तो जो आहे ह्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी जे झाड लावणार आहोत त्याच्यामध्ये ड्रीप लाईन टाकून ते संगोपनाचं कार्य करण्यात येणार आहे. आपले जे ओपन स्पेसेस आहे तिथं ऑलरेडी आपण फेन्सिंगचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे साहेब साहेबांनी, आणि ते ओपन स्पेसेस आणि दुसरे काही मंदिरं वगैरे जिथं काही असतील, म्हणजे इथं पाण्याची जर सोय झाली झाडाला तर तो जगण्याचा त्याचा पर्सेंटेज खूप हाय होऊन जातो. तर जास्त काही वेळ घेत नाही, सगळे आता थोडंसं उन्हामुळे हे होत आहेत. मी पुढचं आता पुढचं जे आहे पूजा मुगटकर यांचं स्वागत त्या कमिशन होऊन काम.
भारत माता की जय. वंदे मातरम. एक व्यक्ती एक झाड, झाडे लावा, झाडे जगवा. माझं नांदेड हरित नांदेड.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने वेगवेगळे पर्यावरण प्रेमी इथे जमा झालेले आहेत. स्वीकार करून बाबाजीच्या हस्ते आमच्या आतिथ्याचा स्वीकार करा.
इथे एक नाव विसरून राहिलं होतं, युवा प्रतिष्ठानचे रवी ढगे सुद्धा उपस्थित आहे, त्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपल्या सर्वांना आदरणीय आयुक्त साहेब थोडंसं मार्गदर्शन.
कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबा बलविंदर सिंगजी, एम जी कॉलेजचे डीन यशवंत पालिकेचे अधिकारी आणि सुदान नांदेडकरांना जागतिक पर्यावरण दिन किंवा यासाठी पर्यावरणाचं महत्त्व किंवा वृक्षारोपणाचं महत्त्व हे आज रोजी सांगण्याच्या पलीकडे झालेलं आहे. आपण सर्वजण या बाबतीत जागरूक आहात, त्यामुळे या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. त्यामध्येही शहराची मुख्य संस्था म्हणून महापालिकेचं दायित्व शहराचं पर्यावरण राखण्यासाठी मोठं आहे. या दृष्टिकोनातून महापालिकेनं हा कार्यक्रम किंवा वृक्षारोपणाची मोहीम ही मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचं नियोजन केलेलं आहे.
आज रोजी नांदेड शहराचं म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र आणि भारताचंही टेम्परेचर हे पंचेचाळीस प्लस व्हायला लागलेलं आहे. म्हणजे आपण अशाच पद्धतीने या विषयाकडे दुर्लक्ष केलं तर कदाचित पन्नास शंभर वर्षानंतर आपलंही अस्तित्व राहील किंवा नाही याबद्दल शंका निर्माण होण्यासारखी परिस्थिती आहे. प्रयत्न करत आहे. आपल्या सर्वांना ज्ञान असेल, जसं आता सांगितलं गेलं की प्रति व्यक्ती एक झाड असं जरी आपण नियोजन करायचं ठरवलं तरी आपल्याला यासाठी दोन ते तीन वर्ष काम करावं लागणार आहे. आज रोजी आपल्या शहराची लोकसंख्या जवळपास आठ लाखाच्या आसपास आहे, पण वृक्षांची संख्या ही तीन लाखाच्या मर्यादित आहे. तर यासाठी आपल्याला किती गांभीर्याने प्रयत्न करायचे आहेत, त्या प्रयत्नामध्ये किती सातत्य ठेवायचं आहे हे आपल्या लक्षात येणार आहे. महापालिकेनं यावर्षी पंचवीस हजार झाडं लावण्याचं नियोजन केलेलं आहे आणि फक्त झाडं लावण्याच्या मर्यादित न राहता ते जगले पाहिजेत यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि जोपर्यंत नागरिकांचा सहभाग यामध्ये उत्स्फूर्तपणे राहत नाही तोपर्यंत ही मोहीम सफल होऊ शकत नाही. म्हणून आम्ही प्रायोगिक तत्वावरती इथं ज्या संघटना काम करतायत, जे वृक्षप्रेमी आहेत त्यांना यामध्ये सहभागी करून घ्यायचं ठरवलं आणि आम्हाला नांदेडकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आपल्याला हे फक्त पाच जूनच्या अनुषंगाने आज रोजी न करता चार महिने या वृक्षारोपणाचा कार्यक्रम करायचा आहे आणि पुढचे आठ महिने याचं संगोपन करायचं आहे. तर यामध्ये गुरुद्वारा लंगर साहिबचे बलिन बाबा बलविंदर सिंगजी यांच्यासोबतच वृक्षप्रेमी मित्रांचं सर्वांचं सहकार्य महापालिकेला लाभणार आहे आणि महापालिकेही आपल्या कर्तव्यामध्ये कुठेही कसूर करणार नाहीये याबाबतची मी आपल्याला ग्वाही देतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल महापालिकेच्या वतीनं मी आपलं आभारही व्यक्त करतो. धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन सर्वांचं, ज्यांनी ज्यांनी घेतलं आणि आपल्यासोबत आयुक्त साहेबांनी जे काय मोलाचे विचार मांडले. आधी आपण पर्यावरण विषयक शपथ घेणार आहोत.
हा दिवस आपण जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा करतो. आजच्या दिवसाची आठवण म्हणून आज आपण एक शपथ घेणार आहोत, जेणेकरून आपण पर्यावरण संवर्धनाचं काम योग्यरित्या, व्यवस्थित, मनाला प्रामाणिक राहून निश्चितच करू शकतो. भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला ठेवण्यासाठी प्रयत्न करेन. या वसला माझ्यापासून कोणतीही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम.
करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद.
हळदीचे सेंद्रिय शेतीचे पाकिट पाकिट दिले जात आहे. एकदा जोरदार टाळी वाजवा.
इच्छा आणि सर्व जे एन जी ओज आहेत त्यांना मी आश्वासन देते की ज्यांना हवे तेवढे वृक्ष सामाजिक वनीकरण देण्यास कटिबद्ध आहे. मी आश्वासन देते आज या ठिकाणी. धन्यवाद.
हा, मी विनंती.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
सरळ लकडी पैसे मारा हे लकडी सर, हे थोडंसं भाजी हे फोटो येऊ द्या.
भारत माता की वंदे वंदे झाडे लावू.
मॅडम ये सर, एक मिनिट.
नमस्कार, नांदेड स्टार चॅनल आपले स्वागत आहे. आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नांदेड वाघाळा महानगरपालिकातर्फे माता गुजरीजी विसावा उद्यान येथे वृक्षसंवर्धन मनपाचे आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यासह मान्यवरांनी वृक्षसंवर्धन याचे महत्त्व विशद केले आहे. झाडे टिकली पाहिजे, झाडे वाढले पाहिजे हा संकल्प घेऊन नांदेड शहरात अठरा हजार झाडं लावण्याचा निर्धार केला आहे. तर चला, स्वच्छ शहर, सुंदर शहर, झाडे लावा झाडे जगवा हा कार्यक्रम कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अभियानासाठी आपलं योगदान दिलेलं आहे.